गणपती बाप्पा आले की काही दिवसांनीच घरोघरी येते आपली गौरी आणि अशी की आगमन काही ठिकाणी उभ्या स्वरूपात केलं जातं काही ठिकाणी बैठ्या स्वरूपात तर काही ठिकाणी एकत्र दोन म्हणजे ज्येष्ठ आणि कनिष्ठ रूपात होतं आता ह्या दोन गौरी म्हणजे ज्येष्ठ आणि कनिष्ठा नेमक्या कोण आहेत बरं सांगते काही ठिकाणी त्या महालक्ष्मी स्वरूपात काही ठिकाणी पार्वती मातेच्या शक्तीच्या रूपात तर काही ठिकाणी थेट रिद्धी सिद्धी म्हणजेच बापांच्या पत्नी म्हणून पाहिल्या जातात म्हणजेच काय नाव वेगळी पण उद्देश एकच या घरात येतात संपन्नता सौभाग्य प्रेम संतती सुख आणि आणि आनंद ही आहे की अडीच दिवसांच्या पाहुण्यांना आपण फक्त बसवत नाही तर छान पाहुणचारही करतो काही घरांमध्ये त्यांना फळ फुलं खास वरण भात पुरणपोळी मिठाई दिली जाते काही ठिकाणी सोनं चांदीच्या छोट्या वस्तू किंवा घरगुती गिफ्ट ठेवले जातात तर काही ठिकाणी माहेर आलेल्या या दोन दिवसाच्या पाहुणीला आपल्या पारंपरिक पद्धतीनं व्रत आणि खास पूजन करून छान स्वागत केलं जातं जणू काही ही गौरी आपल्या घरी माहेर म्हणून आले म्हणजेच काय तर या दोन दिवसाच्या गौरीचं आगमन फक्त पूजन नाही तर परंपरा प्रेम पारंपरिक गोष्टी कौटुंबिक जाळं आणि समृद्धीचा सणच आहे त्यात ज्येष्ठा म्हणजे मोठी बहीण ही संपन्नता स्थैर्य अन्नधान्य घेऊन येते तर कनिष्ठा म्हणजे धाकटी बहीण ही सौंदर्य सौभाग्य आनंद आणि संतती सुख देऊन जाते असं सांगितलं जातं तुमच्याकडे सुद्धा गौरीचं आगमन होतं का आणि कोणत्या स्वरूपाची गौरी तुमच्या घरात येते कमेंट करून नक्की सांगा